बाय.
डॅडी, जाऊ का मी गाडी आणायला?
हो, बाय.
बाय.
छान आणा.
आम्ही जाऊ का
कसले आणतो? होय, हां.
आम्ही जाऊ का लागायला?
हो, नेऊन जा. हळून जावा. बाय राणा.
बाय.
कधी येतो? आताच येतो ना? Bye bye.
Bye bye. Tata. अगं डॅडी, उंदरासारखं.
ऊन लसाल का बसलाय?
हा.
का मांजल आल्यावर चावलच तुला.
कसं चावल?
कशा?
उंदराला खाती, उंदर चीज खातो.
होय ना?
उंदराला भूक लागली असती.
खरं.
उंदर चीज.
आलोच आम्ही लगेच पाठीमाग ना.
हां, सई दीदी बशी मध्ये. सई दीदी थांब, गाडी ओळखतो.
कशाला पाहिजे? आग लावून तुझ्या डोक्यावर.
हां, आम्ही जातो घरी.
हा हा, जाऊ.
आम्ही नाही.
हो, येतो येतो.
अरे बाबा, नानाच्या गावाला लागली.
हो हो, बस बस. आपल्याला दोन चाकी आणा जायचं, चार चाकी नाही.
कसं असतं माहितीये का, दोन चाका असू देत नाही तर त्या गाडीला चार चाका असू देत, असं आपण गाडी आणणार आहेत हे भारी फिलिंग असतं.
होय का?
मग काय तर, मला तर वाटतं लग्न झाल्यापासून जी आमची किती गाडी असेल ही माहिती का, 1 2 3 4, ही पाचवी गाडी आहे. त्याच्यामध्ये 3 टू म्हणजे बघा ना, स्कूटी 2,
हम्म.
आता ही तिसरी, आपली फोर व्हीलर एक, हा 4 चौथी आहे.
हां. हां.
<laughs> तर मग कसं माहितीये का, असं तयार होऊन गेलं पाहिजे, छान वाटतं ना तेवढं.
बरं बरं, चला मग. त्यांनी गाडी द्यावं, नाही तर तुम्ही जायचं तयार होऊन म्हणायचं यावं द्या.
हे काय छान दिसत आहे हा.
हां, ते जास्त वाटतं आहे असं. चला.
होय का? बरं. काय झालं माहितीये का, आता आम्ही जाणार आहेत. आम्ही म्हणजे कोण कोण चाललेलं आहे, हे मी, सई, राणा आणि नाना. आणि तुम्हाला दाखवते आता राधिकाची मम्मी आणि तिची आत्या आली आहे. आणि त्या ज्या आत्या आहेत ना त्या राधिकाबरोबर पाठराखीन म्हणून तेव्हा आल्या होत्या. आता तिच्या लग्नाला 5 वर्ष झालेली आहेत आणि त्या आत्या अगदी सेम टू सेम डिट्टो तशाच दिसत आहेत आणखीन, म्हणजे 5 वर्षात त्यांच्यात काहीच फरक झालेला नाही. म्हणजे असं आपण जे वय म्हणतो ना ते अजिबात त्यांच्या चेहऱ्यावरती दिसतच नाही. तर तिच्या आत्या तुम्हाला दाखवते आणि तिची मम्मी तर काही माहितीच आहे तुम्हाला. पण राधिकाला चल म्हटलं, पण नेमकं आज असं झालं की मग म्हटलं तर त्या दोघी पण आल्यात आणि मग म्हटली नकोच, मग असं थोडंसं हे होतं ना, आता ते पाहुणे पण आलेत, मग सगळ्यांनीच जायचं. मग आई राधिका घरी आहेत, भाऊजी तर काय नेहमीप्रमाणे दुकानी. चला तुम्हाला तिची मम्मी आणि दाखवते आत्या. आत्या आणि मम्मी दाखवल्या नाहीत कारण की त्या बिचाऱ्या आहेत ना सकाळी 10:30 वाजता निघल्या होत्या आणि त्यांना ST टायमिंगला अशा म्हणजे मिळाल्या नाहीत, एका मागं एक टेंभुर्णीमध्ये बदलायला त्यांना खूप तिथं उशीर लागला. तर त्या दोघींचाही डोळा लागलेला आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं आल्यानंतर दाखवूयात. आणि राधिकाच्या मागं लागून लागून मी थकले बरं का. आणि अशी शायनिंग करते ना,
तसं काही माहितीच नाही.
हा नाही तसं काही नाही, तिचं पण बरोबर आहे. मग दोघी दोघी गेल्यावर थोडासा वेळच लागेल, तर त्याच्यामुळे मग ती म्हटली ताई मी थांबते, तुम्ही निघा. तर आता विचारायचं बघा, आम्ही हातग्याची फुलं करणार आहेत आज. आणि बघा माझे मिस्टर नवरोबा तयार झाले, चला चला म्हणून सई राणा नाना पुढे गेलेत. चलो.
आमच्या घरातलं दर्शन घेतल्याशिवाय बाहेर कोण जात नाही.
मग देवदारात आणून मांडलाय कशासाठी?
काय तर. अ दादू कुठं चालला तू? घरी चालला?
कोणाचा फोटो काढताय?
दादूचा.
कसं असतं माहितीये का,
आदूचा पण काढला.
म्हणजे प्रत्येकाचा तो पर्सनल मुद्दा असतो, पण असं वाटतं की घरातनं बाहेर जाताना देवाच्या पाया पडलं पाहिजे, कारण की मग तो आपल्यासोबत तिथपर्यंत येतो आणि त्याची जबाबदारी राहते की आपल्याला घरापर्यंत पोहोचवायची.
हम्म. राईट.
रानू हा हा मी म्हणलं राणा तरी पण मागच राहिला काय काय.
110चा मिरर देता ना मिरर.
ओय सई, इतक्या गाड्या घ्यायच्या काय?
हा 110चा.
एवढ्या गाड्या घ्यायच्या?
कोणता?
रानूला काय झालं ग?
कोणची गाडी घेतली?
तू बघ ना, तुला जी आवडेल ती स्कूटी.
तिथे गाडी
बरं बरं, एक 10 मिनिटात तुम्हाला
बघ रानू, बघ कसं आहे. अय रानू, कितक्या गाड्यात? हा, कुठली घ्यायची तुला?
हां, ते येतं ना आम्हाला ते एक अपडेट करून टाकायचे.
बुलेट.
बुलेट कुठं दिसतीये तुला बुलेट?
आता दिसली मला.
दिसली होय? तक ती दिसली असेल ती रायडर. जा बघ तुला कुठली घ्यायची. तर बाबांसारखी गाडी तिथं ट्रू ट्रू, बाबांची ट्रू ट्रू पण आहे का? बाबांचं काय झालं? बाबा का नाहीत आले? यायला लागलेत का? बरं.
मम्मा, गाडी
हम्म हम्म?
त्याच्या.
गाडी कोणती घ्यायची बघ आधी.
<laughs> तुम्ही पाहिलं का?
ते ते डॉक्युमेंट एकाच मध्ये गाडी एक आवडायची.
<laughs>
झाली का गाडी आता नाही? आणताय का? बघितली की?
ए मामा, ती गाडी बघ.
तसली घ्यायची होय? तुला घ्यायची का?
बाबांना. हा. हो, बाबांसारखे तुला घ्यायची. बरं बरं, सईला.
ओके.
आतमध्ये चल बरं सई तुला.
आतमध्ये चल, आतमध्ये, आतमध्ये ये रानू, इकडे ये.
ना बघ दुसरी गाडी.
हे बघ, दुसरी गाडी बघायला चल.
या. हो, आतमध्ये चला. कपाटात ठेवली त्यांनी, कपाटातनं काढून घ्यायची.
इकडं पण आहे. इकडं पण.
सर्व्हिसिंग मी तुम्हाला टाकलाय बघा. असं काय लेडीज
पुढची का?
हम्म.
असेल, काय तुम्हाला लहान लेकराला मारलं सपोर्ट असतो.
पहिला कलर आहे तसंच आहे का? हम्म. मिक्स कलर आहे.
हे दोन्ही करून घ्या, म्हणजे पांढरा किंवा हा.
हे काय, हे मिक्स कलर आहे असं पूर्ण बघ की, हे पांढरं शेडिंग.
हम्म.
आणि फक्त ह्याच मॉडेलला तुम्हाला बॅकरेस्ट येतं. नंतर तुम्हाला मागं लेडीज जरी असेल किंवा
हो हो हो.
ए, चार्जिंगला त्याला हात लावू नको सर मागं.
लहान लेकरं जरी असेल तरी ह्यानी सेफ्टी राहते.
हां.
बाकी मॉडेलला तुम्हाला भेटत नाही.
ओके, इलेक्ट्रिक आहे.
हे कसले मॉडेल आहे ते? काय किंमत आहे ते फर्स्ट?
125 CC ती फर्स्ट म्हणजे टॉप मॉडेल आहे
हम्म, हम्म, हम्म,
हां, टॉप मॉडेल.
स्पार्कलचं.
हां.
पहिला असंच कलर होता की.
हम्म. ठीक आहे, हा कलर आणि तो कलर असं ते 125 मध्येच आहे, पण ते खाली सेकंड टॉप आहे ते.
आणि त्याला हे अशी सीट भेटते मॉडेल.
ह्या मॉडेलचं हे सेट, त्याला हात लावून बघ याला त्या साईडला
त्याला तुम्हाला रेग्युलर ब्लॅकमध्ये भेटतं. त्याचं कुशनिंग चांगलं आहे.
हम्म.
असं तर हा.
जसं मॉडेल तसं फीचर वापर.
हां, तेच की.
थोडं मोठं येते ना, थोडं
हां.
हम्म,
सॉफ्टमध्ये येते.
हम्म, हम्म,
नाही नाही, किमतीमध्ये फरक आहे. साधारणपणे 5-6 हजारचा फरक पडतो त्या
हम्म.
बघ ना कुठे आहे ती.
सईला ही आवडली. रानू, तुला कुठली आवडली रे?
ते कोणती आवडली?
ही इलेक्ट्रिक आहे का?
ते ना, हां, इलेक्ट्रिक आहे ते.
इलेक्ट्रिक आहे ती.
होय, तिथे दिसते चार्जिंग.
145 किलोमीटर रेंज आहे एकदा चार्जिंग केली की.
होय, आणि ही कितीला बसते?
1,40,000.
होय.
फायनल गाडी पसंत पडली.
नाही नाही, मोठी गाडी आम्ही हप्त्यावर घेतली होती म्हणून ह्यांच्या नावावर घेतली होती. आता ही कॅश घेणार आहे म्हणून त्यांच्या नावावर घेतली.
नानांच्या नावावर.
गाडी म्हणून नेली तर यांनाच नेते. सई राणाची गाडी बघून झालेलं आहे. सगळीकडे फेरफटका मारून आले. आता ते दोघं शांत बसले. आणि बाबा आले का बघ तिकडं पण.
गाडीच देणार नाहीत ते परत आपल्याला.
जा पण गाड्या बघून ये. तुला जी आवडती ती आपण घेणार आहे. बघा तुमची पण आहे नवीन गाडी घ्यायची काय?
होय, कोणती?
ट्रुटर.
बोला. होय.
बाबांना कोणती घ्यायची ना?
आपली गाडी कोणती राणा? हे राणा, माझी गाडी कोणती? अरे बापरे, हा, असली चांगली. ओके. हा, घेऊ की काय काय.
मला तर असली आवडली.
बर बर बर, कसलीच घेतली तुम्ही?
हे पण छान रंग आहे, पण सेम अशातनच आहे पहिला पण आपला.
हा, हा, हा.
हो, पण अशातनच आहे असं म्हणतेय ग.
थोडस.
आपल्या बड्या गाडीचा कलर कोणता आहे रे?
मला तर ही लई
आवडली का? घेऊ का? द्या म्हणा चावी लावून. चावी नाही का आपल्याला?
तिला खुश आहे. तिला सनरूफची घ्यायची तिला.
चावी नाही का? कर बरं चालू, चल तू बस आधी.
होय सई, तुला कुठली घ्यायची होती?
तुला येते ना चालवता?
सनरूफची.
बस, चला घ्यायची तुला.
होय.
आपण टमटम घेऊ सनरूफचं.
असं बरं चालू.
गावात.
मागे बसल सही सनरूफ. कसलं घ्यायचं? ते काकांनी हेच पसंत केलं.
नानांपेक्षा मी मोठो आहे,
कुठली?
ही कलर.
नाना लहान आहे.
हे होय.
विचार बघतो नाना कोण मोठं आहे म्हणून.
हाय.
मी मोठा आहे नानांपेक्षा. काय
डिक्कीला पुश नाही केलं तरी नुसतं दाबलं तरी उघडतं.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त काय करावं लागतं, लॉक करायचं म्हणजे पुश करून चावी
होय.
आणि खाली चावी जरा ते लॉक करायचं म्हणजे.
दाबायचं.
आणि इथे स्क्रीन काहीतरी मगाशी म्हणले ना, ब्लूटूथ अटॅच होते.
हां, तर तुमची पासिंग होईल ना, तुमचं जे नंबर देणार आहे त्यांचा नाही तुमचा, त्या नंबरला तुमचा मेसेज वगैरे पडतो सर्व्हिसिंगसाठी, तुमचं अटॅच होतं.
हां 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 हां, त्या नंबरला होते का? हां. होय, बरं बरं बरं. हे झालं का जे काही लावायचं होतं तुला, का राहिले काही आणि?
हां, झालं झालं.
चला राणा.
नेट वगैरे.
आवडलं.
आता विनोद येईल थोड्याच वेळात.
किती रुपये तुझ्याकडे? Thank you. <laughs> हां.
मध्ये प्रेस करून राईट क्लिक.
व्हिडिओ आला.
हा हा, तसा होय. हा हा हा. ए रानू, तू नवीन गाडीवर चालला?
पेट्रोल.
पेट्रोलच नाही.
बर, दादा, पेट्रोल टाका ना. मग मी येऊ का?
पेट्रोल टाकायला लागलं.
मी येऊ का तुमच्या संग?
हा.
घरी जावं लागलं आधी.
जाऊ का मी?
होय.
नाही म्हणलं, येऊ का मी का जाऊ?
ना दिल ती का?
मी दिली ते. परत द्यावं लागेल.
हा.
हो.
हा, आपलीच आहे, तुमचीच आहे. हा, नाही नाही, तुमचीच आहे, आम्ही नाही म्हणत आमची.
बाबा लोकांचे आहेत का? आपलेच आहेत ना?
हा, नाही नाही, तुमची तुमची तुमची. कोण
हा, तुम्ही या मग तिकडे मम्मीच्या घरी.
हा, जा तुम्ही नानांसंग पुन्हा.
हा हा, चालतंय.
हा, जातो तुम्ही तोपर्यंत जावा घरी, मी नाना आलो.
हा हा.
ए या, अंगावर.
भरपूर स्पेस आहे असा.
नाना दमानी बरं का. हा, नवीन आहे काय?
ना ना, पहिले ज्युपिटरच होते पहिले.
तर मम्मी बघा जावयाच्या स्कूटीसाठी कशी तयारी करून बसले.
साडी ते आणायची राहिली.
हा, आणशील की असं. आणि स्वतः स्वतः तयार होऊन बसले.
नाही बाई,
सगळ्यात अगोदर आहे ना, म्हणलं आता करमाळ्यातच गाडी घेतली तर मग म्हटलं आता चला हिच्याच घरी चला.
ही गाडी इकडंच लावायची, ठेवायची.
आम्ही इथंच लावून ठेवणार गाडी आता.
<laughs> आहे की अरे एक स्विफ्ट घरी. हा.
कुठे घेऊन यायला लागलं?
नाना आणायला गेलेत.
हा, ही गाडी इथं ठेवायची म्हणल्यावर इथं पण बसल आहे की नाही?
हा बस.
इथं आल्यावर इथं नाही.
इथंच लावायची.
आमची जुनी गाडी बघा इथं लावली आहे आणि आता आम्ही ही इथंच ठेवणार आहे. हा,
गाडी पुढे घे.
राणा.
बघितलं, गाडी लगेच पुढे घ्या.
ही गाडी आहे ना आता आम्ही इथंच ठेवणार आहेत. करमाळ्यात आल्यानंतर आम्हाला फिरायला लागते, त्याच्यामुळे ही इथंच आणि नवीन घरी.
सही सही खाली.
सारखं ना.
ते घे ना मग तिकडून.
बॅटरीवरची काय?
नाही नाही.
नाही नाही नाही.
कशाची?
अरे मग काय हे बुळी आहे मी बस.
राधे राधे
मिसावर बरोबर नाही इथं वरती.
हा हो की ह्या प्लास्टिकच्या पिशवीवर पीस ठेव आणि त्याच्यावर वरती हा.
त्याच्यावर पेढा वर.
कवाच लावून नाही पहिल्यांदा लावला. होय.
असं लावायचं असतं.
ठीक आहे, लावला ना.
होय मी बरोबर.
राम राम.
आहे की, ये इकडं.
असली असती होय.
अरे तू ये तर इकडं.
राजधानी केली.